नमस्कार, मी कल्पना देशपांडे. योगी मनोहर ज्ञान विज्ञान योग या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज गुरूपौर्णिमा, त्यानिमित्ताने आपणासमोर गुरुविषयक विचार प्रस्तुत करीत आहे. गुरु हा शब्द कानी पडताच आपल्याला पारमार्थिक जीवनच अपेक्षित असते, परंतु सर्वसामान्य विचार केला असता प्रापंचिक जीवनातच गुरुची आवश्यकता असते. प्रपंचाची वाटचाल जर सुकर सुनियोजित करायची असेल तर पावलागणिक गुरुची उपस्थिती क्रमप्राप्त ठरते. याची जाणीव प्रत्येक जीवाला होते. याचा अनुभव जीवनाचे सिंहावलोकन करताना प्रत्येक प्रसंगागणिक चिंतन मनन केले असता आपल्या लक्षात येते व साहजिकच मुखातून शब्द बाहेर पडतात की सद्गुरूच्या कृपेमुळे अवघड प्रसंगातून आपण सुखरूप बाहेर पडलो. याचा अर्थ असा, गुरु म्हणजे अशी ऊर्जा वा शक्ती जी अवघडातील अवघड प्रसंगांचा आपल्या तर्कशक्तीच्या पलीकडे जाऊन सहज सुलभ निचरा करणारे व्यक्तीद्वारे प्रसारित होत असणारे शक्ती केंद्र होय. अशा अमोघ शक्ती ज्या व्यक्तीत केंद्रित झाल्या आहे त्यांना गुरु ही उपाधी दिली जाते. अशा ज्ञानसंपन्न गुरुची क्षणोक्षणी आठवण ही होतच असते, पण या स्मृतींना परत उजाळा देण्यासाठी आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस सर्वत्र विशेषत्वाने साजरा केला जातो. आपला जन्मदिवस साजरा करीत असताना मागील जन्मदिनी आपण काय केले, त्याचे फलित काय झाले, या सर्व आठवणी प्रसंगानुरूप डोळ्यासमोर येतात आणि आपले मन त्याचे विश्लेषण व झालेले प्रसंग, प्रमाद, चुका परत होऊ नये याची दक्षता घेते. तद्वत गुरुपौर्णिमेला गुरुचे स्मरण पूजन करीत असताना प्रपंचातील झालेल्या उणीवांना तिलांजली देऊन पुन्हा उमेदीने असे उभे राहून प्रपंच परमार्थाकडे नेण्याचे सामर्थ्य गुरुच देतात. म्हणून तर गुरुपौर्णिमेचा हा दिवस मोठ्या उत्साहाने आषाढ पौर्णिमेला आपण साजरा करीत असतो. गुरु नेमके असे काय करतात की ज्यामुळे जीवन उजळून निघते? तर आपणासारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ जया लागी. एक सद्गुरू साधकाला तत्क्षणीच चिंतामुक्त करतात. म्हणजेच स्वतः प्राप्त केलेले ज्ञान सद्गुरू ये हृदयीचे ते हृदयी स्थापित करून साधकाला साधना मार्गात अग्रेसर करतात व साधकाचा प्रपंच व परमार्थ सुलभ करून देतात आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्यांची मुक्तता करण्याचा प्रयत्न करतात.
शिष्याला साधनेचा बोध करून देऊन चारही मुक्ती कशा प्राप्त होतील त्यासाठीचे मार्गदर्शन करतात. या चार मुक्ती म्हणजे सलोकता, सरूपता, समीपता आणि सायुज्यता साधकाला गुरुच्या सान्निध्यात प्राप्त होत असतात. हे जरी खरे असले तरी शिष्याला सुद्धा त्यासाठी तप करावे लागते. तप म्हणजे सततची साधना करणे होय. असली कष्टसाध्य साधना सुकर होण्यासाठी सद्गुरूची आवश्यकता असते. सद्गुरू आपल्या शक्ती सामर्थ्याने शिष्याला साधनेत येणाऱ्या अडचणींवर मात करतात आणि सुखरूप ठेवून त्याचे उन्नतीचा मार्ग प्रशस्त करतात. सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, कर्माचा तो लेखा कोण करी. असे सद्गुरू पाठीशी असतील तर कर्माचे बंधनसुद्धा आपोआप तुटेल यात शंका नाही. अशा या सद्गुरूंच्या मांदियाळीतील सद्गुरू म्हणजे योगी मनोहर. योगी मनोहरांनी अनेकांकडून साधना करवून घेतल्या. तसेच साधनेतील अनुभव व त्यात येणाऱ्या अडचणींवर मात कशी करावी यासाठी साहित्य रूपाने अनेक पुस्तके लिहिली. त्यांचे हे साहित्य आजही साधकाला मार्गदर्शक ठरतात. इतकेच म्हणावेसे वाटते की त्यांच्या ग्रंथाचे वाचन करीत असताना चिंतन मननाची नितांत आवश्यकता आहे. त्याशिवाय त्यांचे साहित्य समजणे महाकठीण कर्म होय. त्यांचे साहित्य म्हणजे साधना मार्गातील मैलाचा दगड आहे. हे वाचल्याशिवाय कळणार नाही. ज्ञान आणि विज्ञानाचे सुरेख मिलन त्यात आढळते. अशा या महान योग्याला गुरुपौर्णिमेच्या दिनी शतशः नमन. धन्यवाद.